हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असतील. छान दिवसाची सुरुवात झालेली आहे, पण आज व्हिडिओची सुरुवात जरा वेगळ्या पद्धतीनं करते, म्हणजे धनुच्या खेळण्यापासून. धनुची मोठी मम्मी आली होती कालच्या दिवशी आणि त्यांनी येताना ना हे छानसं हेलिकॉप्टर आणले धनुषला. लास्ट टाईमसुद्धा त्यांनीच घेतलं होतं, आमची गावची यात्रा होती ना त्यावेळेस. पण त्यावेळेसचं जे हेलिकॉप्टर घेतलं होतं ना ते आम्ही रात्री बाहेर उडवायला घेऊन गेलो होतो आणि ते इतकं लांब निघून गेलं ना की ते आम्हाला शेवटी सापडलंच नाही. तेव्हापासून धनुचा हट्ट सुरू होता की मला असं हेलिकॉप्टर घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे. सो मग त्याला त्याच्या चुलतीनेच परत पण आणून दिलं आणि इतका खेळतोय ना तो प्रचंड त्याच्यासोबत आणि आम्हाला पण खेळायला लावतोय तो. त्याच्यासोबत मनसोक्त खेळून घेतलं, त्याचंसुद्धा मन भरून दिलं, कारण त्याचं असं असतं ना की तुम्हीसुद्धा माझ्यासोबत खेळाच म्हणून. परत मग मी किचनमध्ये आले. दुपारी जे काय सगळं आवरून ठेवलं होतं ना मी, म्हणजे गॅसचे भांडे वगैरे घासले होते, ते रोजच्याच दिवशी घासावे लागतात आणि मग मी घासून झालं ना असं की सेपरेट सुकायला ठेवून देते. कारण काय होतं, जर सगळ्याच भांड्यांमध्ये ठेवून दिलं ना तर मग ऐन टायमिंगला सापडत नाही, मग आपली चिडचिड वाढत जाते. त्याच्यामुळे मी काय करते, भांडी घासून झाल्यानंतर ना सगळ्यात शेवटला मग गॅसचे स्टँड वगैरे घासून घेते आणि ते किचन ओट्यावरती सुकण्यासाठी ठेवून देते. जेव्हा संध्याकाळच्या वेळेला मग मी किचनमध्ये येते ना त्यावेळेस मला ते इझीमध्ये सापडतात सुद्धा, म्हणजे इझीमध्ये आपलं सगळं काम होऊनसुद्धा जातं म्हणून ते सगळं लावून घेतलं. बाकी किचन तर ऑल सेट होता, काही तिथं करायची गरज नव्हती म्हणून म्हटलं की चला आता आपल्यासाठी मस्त स्पेशल चहा ठेवूयात. धनुषचा होमवर्क घ्यायचा होता, पण त्याला आता उद्या स्कूलमध्ये बॅग वगैरे काही घेऊन जायचं नव्हतं. परत नेक्स्टला पण म्हणजे नेक्स्ट डेसुद्धा सुट्टी होती, त्याच्यामुळे दोन तीन दिवस होमवर्क करायचं काही टेन्शन नाही आहे. सो मग मी त्याला मनसोक्त खेळून दिलं पहिले आणि मग मी इकडे चहा ठेवण्यासाठी घेतला. आता घरातली तर बऱ्यापैकी बाकीची कामं आवरलीच होती, पण संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाहेर, मग त्याच्यासाठी पण तयारी करायची होती. पण म्हटलं की घरातली संध्याकाळच्या वेळेला जी छोटी मोठी कामं असतात ना ती तरी आपण ॲटलिस्ट करून घेऊ, म्हणजे आल्यानंतर आपल्याला काही जास्त त्रास नाही होणार. एकीकडे चहा ठेवून घेतला आणि मग आले बेडरूममध्ये. सगळ्या लाईट्स वगैरे ऑन करून घेतल्या आणि झाडू मला मारायचा होता बरं का. म्हणजे नेहमीच मी असं करते की संध्याकाळच्या वेळेला झाडू मारल्याशिवाय लाईट्स ऑन करत नाही, पण आज चुकून झाल्याच, कारण असं होतं ना आपण गेलो तिथे अंधार असला की लाईट चालू करणं होतंच. देवाची वस्त्र वगैरे जी काही सकाळी धुतली होती ना मग ती सगळी म्हटलं की देवघरामध्ये नेऊन ठेवावीत, कारण परत मग इथे तिथे पडून जातात आणि हे असे कॉटनचे वस्त्र असतात ना ते एकदम चुरगळले जातात. मग मी काय करते, आठ दिवसाचे एकदम साठले ना की मग सगळ्यांना एकदमच प्रेस करून घेते आणि नंतर मग देवघरामध्ये ठेवून देते. पण आत्ता तरी असं होतं ना की एखादं धुतलं आणि तिथे जर राहून गेलं ना मग ते मग गॅलरीतच पडून राहतं किंवा बेडरूममध्येच पडून राहतं. आपल्या हाताने चूक करण्यापेक्षा मग वेळच्या वेळी काम आवरलेली बरी म्हणून मग मी देवघरामध्ये नेऊन ठेवलं आणि जो काय युनिटवरती पसारा होता तोही आवरून घेतला. देवघरामध्ये जेव्हा मी वस्त्र ठेवायला गेले होते ना तेव्हा बघितलं की दिव्यामध्ये छान अशी चंद्रकोर तयार झालेली. हे बघून तर खूपच छान वाटतं. आपण केलेली पूजा देवापर्यंत पोहोचली असं काहीसं म्हणलं जातं आणि मला ते बघायलासुद्धा खूप जास्त आवडतं. आत्तापर्यंत मला असं वाटतं की कधीतरी असं फूल उमललेलं दिसतं, कशाचं ते समजत नाही. कधी कधी जास्वंदीचं फूल हुबेहूब जास्वंदीचं फूल उमललेलं दिसतं, म्हणजे जी आतमध्ये एक म अशी लाईन असते त्याच्यामध्ये डॉट डॉट असतात ना, तसंसुद्धा दिसतं. म्हणजे ते साक्षात बघायला इतकं छान वाटतं. आणि कधीतरी मला वाटतं की आधी जेव्हा मी रेग्युलर व्लॉगिंग करायची करायची ना त्यावेळेस मी तुमच्यासोबत ते शेअरसुद्धा केलं असावं बहुतेक. बघू आता, मी पण नक्कीच बघेन ते, कारण मी खूप दिवस झाला असं बघितलंच नव्हतं ते जास्वंदीचं फूल वगैरे दिव्यामध्ये तयार झालेलं. चहा आमचा छान असा उकळला होता. मग धनुषला चहा आणि दूध दिलं आणि मी सुद्धा माझ्यासाठी चहा घेतला. तोपर्यंत माझा झाडाकडे लक्ष गेलं आणि त्याला ना मलाही तुम्हाला दाखवायचं होतं की आधी हा मी हा कुंदा आणला होता, पूर्ण बहर संपला त्याचा, दोन महिन्यांचा गॅप पडला आणि त्याच्यानंतर परत इतक्या बहरदार कळ्या आल्यात ना त्याला आणि त्या रोज थोड्या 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 उमलत आहेत. म्हणजे हे झाड आणून व्यर्थ नाही गेलं मला असं वाटते, कारण त्याला काही ना काहीतरी फुलं येता येतच अजून. त्याच्यानंतर ना मग झाडू वगैरे मारून घेतला. चहा तर माझा झालाच होता. आणि हो, घर आधी स्वच्छच होतं, आधी झाडू मारलेला सुद्धा होता, पण ना धनुषने बिस्किट वगैरे खाल्लं होतं ना, मग त्याचे डाग सगळे सोफ्यावरती सांडले होते, म्हणून मला फक्त हॉल झाडून घ्यायचा होता. बाकी किचन आणि बेडरूममधलं काही झाडायचं नव्हतं, कारण ते सगळं व्यवस्थित होतंच. धनुष हॉलमध्ये बराचसा पसारा काढतो, पण मला ते आवरायला पण खूप जास्त आवडतं आणि मला असं वाटतं की त्याच्याबरोबर सोबत खेळायला कोण नाही आहे, मग तो काय घरामध्ये करणार, पसाराच काढणार, दुसरं काय करू शकत नाही तो. म्हणून मग मी त्याला काहीच बोलत नाही. पसारा आवरून घेतला, झाडू मारून झाला, त्याच्यानंतर म्हटलं आता आपण फ्रेश व्हावं. आणि तुम्हाला सांगते, म्हणजे संध्याकाळचा आपल्याला स्वयंपाक जर करायचा नसेल ना तर मला एवढा आनंद होतो ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे संडेच्या दिवशी आमच्या घरामध्ये केले होते फिश आणि ते फिश आम्ही आज खाणार होतो. म्हणजे सोमवारी आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून मग विचार केला की म मंगळवारीच आपण ते खाऊयात म्हणून. मग इथे मी छान असं आवरायला घेतलं, कारण स्वयंपाकाचं टेन्शन नसल्यानंतर ना मग माणूस खूपच जास्त रिलॅक्स असतो संध्याकाळच्या वेळेला तरी. सकाळचं एवढं काय वाटत नाही स्वयंपाक असला नसला, पण रात्रीचं जर वाचवायचं असेल ना जेवण बनवायचं तर मग ते फिलिंग काही वेगळीच असते. छान असं आवरून घेतलं. त्याच्यानंतर ना आम्ही बाहेर जायला निघालो, म्हणजे धनुसाठी आम्हाला ड्रेस घ्यायचा होता. उद्या ना क्रिसमस आहे, त्याच्यामुळे त्याच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन आहे छोटंसं, सो त्यांना रेड कलरचे ड्रेस वेअर करून बोलवलेलं. म्हणून मग त्याच्याकडे रेड रेड कलरचा शर्ट होता, पण तो खूपदा यूज करून झाला आहे, म्हणून विचार केला की आपण त्याच्यासाठी टी शर्ट घेऊयात म्हणून. म्हणून आम्ही तळेगावला गेलो होतो. आणि फोर व्हीलर घेऊन गेलो ना की असा प्रॉब्लेम होतो की पार्क कुठं करायची गाडी, म्हणून एका ठिकाणी पार्क केली आणि जास्त वेळ नव्हता आमच्याकडे, लगेचच निघायचं होतं, कारण गाडीची पण जरा भीती वाटते ना म्हणून.
इथे दुकानामध्ये आलो आणि मग शर्ट घेतला त्याच्यासाठी. आणि मग त्याच्या पप्पांची इच्छा होती की दुसरं पण काहीतरी बघ त्याच्यासाठी म्हणून, कारण खूप दिवस झाला असं कपडे वगैरे त्याच्यासाठी काही घेतलेलंच नाही आहे. I think दिवाळीमध्ये घेतलं होतं, त्याच्यानंतर ना काहीच नाही. त्याला बनेल वगैरे घ्यायचे होते, मग ते म्हटले की ते पण घेऊन टाक आणि बघतोयच आता शर्ट तर पॅन्टसुद्धा घेऊन टाक म्हणून. मग छानशी पॅन्ट घेतली. आणि मला धनुषला ना पॅन्ट अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे प्रकारच्या घ्यायला आवडतात, जसं की आपण जेंट्स वेअर करतो, ही नको ती नको असं करून करून. तसं मला वाटतं की त्यालाही छान कपडे असावेत आणि त्याला पॅन्ट मला म्हणजे जशा मला पाहिजेत ना तशा काही भेटतच नाहीत. जे आता तुम्हाला अंगात दिसते ना धनुषा पॅन्ट, तशी पॅन्ट मला घ्यायची आहे, पण ती अजूनपर्यंत मला काही भेटली नाही. तर आज जी घेतली ना ती पण अशी लूजवाली आहे, इलॅस्टिक आहे, पण अशी मोठी नाही आहे किंवा तो असा त्याच्यामध्ये स्ट्रॉंग दिसत नाही आहे असं मला वाटते. कालच्या दिवशी मग तिथंच व्हिडिओ स्टॉप केला मी, नंतरनं काहीच शूट नाही केलं. संध्याकाळी आल्यानंतरनं जेवण केलं, बाहेर चालण्यासाठी धनुषला घेऊन गेलो आणि आल्यानंतरनं मग डायरेक्टली झोपलो. बाकी काहीच शूट वगैरे केलं नाही. डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी करायला घेतलं. म्हटलं जी काही आपण शॉपिंग केली ना ते तुम्हालासुद्धा दाखवावी. त्याच्यासाठी ते बनेल वगैरे घेतले होते आणि ते मग म्हटलं की साईडला काढून ठेवावेत. आणि त्याचं तर खूप चाललं होतं, मम्मी मला आत्ताच घालून दे म्हणून. आणि धनुष आता खूप जास्त ॲडिक्ट झाला आहे. म्हणजे मी जर बोलले ना की काय नाही मला ड्रेस घ्यायचा आहे, साडी घ्यायची आहे किंवा ड्रेस फिटिंग करायला जायचं आहे, ह्या गोष्टी पण त्याच्या लक्षात राहतात. आता हा टी शर्ट घेतला आणि त्याला तरी पण त्याचं पप्पांना सांगणं होतं, पप्पा चला ना माझा टी शर्ट आपण फिटिंग करून आणूयात म्हणून. तर असो लहान मुलं आपलीच कॉपी करायला बघतात. तर असा काहीसा ड्रेस घेतला आहे त्याला. पॅन्ट मला आवडली बरं का, छान आहे, पण अशी जास्त लूज नाही आहे पॅन्ट, अशी थोडीशी अंगाबरोबर बसते आहे. आणि ज्या एकदम लूज पॅन्ट असतात ना त्या छान दिसतात मुलांना. आणि रेड कलरचं टी शर्टसुद्धा घेतलं आहे. नेहमीच असं होतं की जो कलर स्कूलमध्ये घालून जायचा असतो ना तोच ह्याच्याकडे नसतो. बऱ्याचदा मी असं ऑब्झर्वेशन केले, क्वचित कधीतरी असायचा पण कधीतरी नसायचाच. मग त्यावेळेस आम्ही घेऊनच टाकायचो, म्हणायचो की जाऊ देत, एवढं जायचं आहे स्कूलमध्ये वेअर करून तर घ्यायला काय हरकत आहे म्हणून. आणि ते काय वेस्ट जात नाही, घालणं कधी ना कधीतरी कपड्यांचं होतच असतं. आता हा ड्रेस तर मला प्रचंड आवडला आहे, त्याचं आवरून घेतलं. म्हणजे त्याला स्कूलमध्ये पाठवायचं होतं ना, मग त्याला छान म्हणजे आंघोळ वगैरे घालून तयार केलं. पण तोपर्यंत म्हटलं आपली देवपूजा पण आवरून घ्यावी. आणि तो स्कूलला जायच्या आधीच मी बऱ्यापैकी देवपूजा आवरण्याचा प्रयत्न करते. म्हणजे फक्त जेव्हा दिवाबत्ती करायची असते ना त्यावेळेस मग मी करून जाते, पण ज्यावेळेस देवांना आंघोळ घालायची असते, घासायचं वगैरे असतं ना, त्यावेळेस मग मी आल्यानंतरनंच करते, म्हणजे अकराच्या नंतरनंच करत असते. पण दिवाबत्ती करायची असली की मग पटकन होऊन जातं, झाडू वगैरे मारलेलं असतं त्याच्यामुळे दिवाबत्ती करायला काही हरकत वाटत नाही. इथे आमचे साहेब टी व्ही बघत होते आणि त्याचं असं काहीसं कार्टून बघणं सुरू होतं. मुलांना कोणत्या व्हिडिओ आवडतील ना ते आपण सुद्धा सांगू शकत नाही, त्यांचं त्यांचं काही ना काहीतरी सुरूच असतं. आणि हेच असं व्हिडिओ बघून बघून ना मुलं हिंदी बोलायला शिकतात. हे तुम्हीसुद्धा ॲग्री करताय का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे छान माझी पूजा करून झाली आणि त्याचंसुद्धा मस्त आवरून घेतले. तर असा काहीसा दिसतोय. म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर ना मी हा व्हिडिओ शूट केला आहे, कारण आधी वेळच नाही भेटला मला. स्कूलमध्ये जसं म्हणायला शिकवलं होतं ना मेरी क्रिसमस, तसंच इतक्या मोठ्या मोठ्याने ओरडत होता ना की अक्षरशः मी त्याच्या तोंडावरती फटका मारला की बस रे बाबा आता माझ्या कांठळ्या बसतील म्हणून.
जसं का आम्ही सोसायटीच्या गेटमधून आतमध्ये आलोत ना, तसं तेव्हापासून त्याने अशी मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरुवात केली होती. आणि मग हट्ट केला माझ्याकडे की मम्मी मला मॅगी खायची आहे म्हणून नाईलाजाने मी करून दिली, कारण सकाळी मी फक्त भाकरी बनवल्या होत्या, त्याच्यासाठी चपाती बनवली होती आणि माझ्यासाठी मात्र काहीच नव्हतं बनवलं. मग त्याच्यासाठी सुद्धा मॅगी केली आणि माझ्यासाठी सुद्धा. व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, शेवट हाईप करायला सुद्धा विसरू नका.